ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलगा येथे विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण व मिठाई वाटप अमरजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. सदलगा येथील युवा उद्योजक व सातारा येथील हॉटेल अमरचे मालक व युवकांचे प्रेरणास्थान असणारे अमरजित उर्फ बबलू अजित कुमार पाटील यांच्या पन्नासव्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना बक्षीस व मिठाई वाटप करण्यात आली. अलीकडे वाढदिवसासाठी भरमसाठ पैसा खर्च करून जेवणावळ, केक, फटाके व इतर गोष्टींना विनाकारण पैसा खर्ची घालताना समाजात कित्येक लोक दिसत आहेत. पण समाजासाठी काहीतरी करायचे या हेतूने अमरजित पाटील यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे सदलगा येथील कुवेंपू कन्नड शाळेमध्ये दोन हजार तेवीस वार्षिक परीक्षामध्ये इयत्ता पाचवी, सहावी, सातवीमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मिठाई देण्यात आली. या कार्यक्रमास माजी स्थायी समिती सभापती रणजित उर्फ Munna Patil, doctor A P J Abdul Kalam youth foundation अध्यक्ष अझरुद्दीन शेखजी, सुनील पाटील, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, ज्येष्ठ पत्रकार तात्यासाहेब कदम, वंशा अल्ला मुजावर, साई थोरात, बसवराज कोळी, आकाश पोद्दार, शिक्षक वर्ग व विद्यार्थी नागरिक उपस्थित होते. स्वागत व आभार अझरुद्दीन शेखजी यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.